भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं अर्चना तायडे सन्मानित. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती व बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर द्वारा संचलित सिद्धार्थ विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय व गोल्डन किड्स इंग्लिश कॉन्व्हेंट अध्यक्ष प्राचार्य यांच्या संयुक्त विद्यमानानं अर्चनाताई संजय तायडे यांना दिनांक 3 ऑगस्ट रोजी Universal Talent Book of Record Award Bharat व National Vidarbha Art Social Conference Award Nagpur व समृद्धी पब्लिकेशन सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळा मधुराम सभागृह इथं पार पडला. तसेच नागपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन मान्य डॉक्टर नामदेव किरसान, खासदार गडचिरोली व मान्य डॉक्टर रवींद्र कोल्हे, सुप्रसिद्ध समाजसेवक, पद्मश्री, भारत सरकार, मेळघाट, अमरावती व प्राध्यापक डॉक्टर BN Kharat, संचालक, समृद्धी publication Sindhudurg, doctor Monika, social worker, Navi Mumbai, doctor Moreshwarji Nistane, film music director, Amrut Pratishthan Nagpur, सिनेसृष्टीतील कलावंत, समाजसेवक आदी मान्यवरांच्या हस्ते मान्य अर्चनाताई संजय तायडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करून गौरवण्यात आला. अर्चनाताई संजय तायडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्यामुळे सर्वत्र जिल्ह्यात त्यांचं अभिनंदन व कौतुक होत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवी, अकोट, अकोला.